जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसांपासून अनेक उपासकांना ज्या दिवसाची प्रतीक्षा होती तो दिवस म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या ऑनलाईन दीक्षेचा, त्याबरोबरच आई महाकाली आणि काळूबाई देवीच्या बीज मंत्रासहित तांत्रिक उपासना मंत्राच्या ऑनलाईन दीक्षेचा. तर आई महाकाली आणि काळूबाईची तांत्रिक मंत्र साधनेची ऑनलाईन दीक्षेची तारीखसुद्धा ठरण्यात आलेली आहे. याबरोबरच सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या ऑनलाईन दीक्षेची तारीखसुद्धा ठरवण्यात आलेली आहे. आणि या दोन तारखा या ठिकाणी जाहीर करण्यासाठी आणि त्याबरोबरच काही आगाऊ माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओचा खटाटोप आहे. बघा, या ठिकाणी दोन तारखा प्रमुख कुठल्या काढल्या आहे तेही सांगून देतो आणि त्याबरोबरच कुंजिका स्तोत्राचे आणि काळूबाई महाकालीच्या तंत्र साधनेच्या मंत्राचे नेमके फायदे काय, नेमके त्याचं वैशिष्ट्य काय याबद्दल पूर्वी चर्चा झालेलीच आहे, परंतु जर कोणी नव्याने हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी थोडंसं वर्णन सुद्धा करतो. बघा, आई काळूबाईचा आणि महाकालीचा जो काही तंत्र साधनेचा मंत्र आहे या मंत्राचं वैशिष्ट्य असं की या मंत्रामध्ये आई काळूबाई आणि महाकाली देवीच्या गुप्त बीज मंत्राचा समावेश आहे, काळूबाईच्या खऱ्या नावाचा समावेश आहे आणि याबरोबरच काळूबाईची शक्ती स्वतःकडे लवकरात लवकर आकर्षित कशी होईल, काळूबाई साक्षातपणे दर्शन कसं देईल, स्वप्न दृष्टांतामध्ये प्रश्नांची उत्तरं कशी देईल, त्याबरोबरच स्वतःच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, आधी व्याधी, वाईट शक्ती या सर्व गोष्टीचं निर्मूलन आणि निरसन आई महाकालीच्या आणि काळूबाईच्या शक्तीद्वारे कसं करता येईल या उद्देशाने या ऑनलाईन दीक्षेची आपण या ठिकाणी मांडणी करणार आहोत किंवा रचना करणार आहोत. आई काळूबाई आणि महाकाली यांच्या गुप्त बीज मंत्र आणि उपासना तंत्रमंत्राच्या तंत्रोक्त मंत्रासोबतच आपण त्या ठिकाणी काही गुप्त शाबर मंत्र सुद्धा देणार आहोत, जे मला माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे यांच्याकडून प्राप्त झालेले आहे, ज्यामध्ये चौकीबंधनाचा मंत्र, आसन सिद्धीचा मंत्र, सुरक्षा घेऱ्याचा मंत्र इत्यादी मंत्र राहणार आहेत. याबरोबरच माळा सिद्ध करण्याची संपूर्ण विधी आणि माळा सिद्ध करण्याचा वैदिक मंत्र हा सुद्धा आपण त्या ठिकाणी शिकवणार आहोत. आणि या ऑनलाईन जी काही दीक्षा होईल या दीक्षेची तारीख ठरवण्यात आलेली आहे 20 फेब्रुवारी 2025, वार आहे गुरुवार. 20 फेब्रुवारी 2025 वार गुरुवारी सायंकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये ही ऑनलाईन दीक्षा राहणार आहे. खरं पाहता या दीक्षेची सुरुवात ही संध्याकाळी 8 वाजेपासूनच होईल. सायंकाळी 8 ते 9 आणि 9 ते 10 असे 2 तास एकूण त्या दीक्षेचे राहणार आहे, परंतु 1 तास हा संपूर्ण थिअरीचा राहणार आहे आणि 1 तास हा प्रॅक्टिकलचा राहणार आहे. त्यामुळे 20 फेब्रुवारी गुरुवार 2025 सायंकाळी 8 ते 10 या 2 तासामध्ये ही दीक्षा पार पडेल. या दीक्षेची जी फी ठरवण्यात आलेली आहे ती प्रति व्यक्ती 5001 रुपया एवढी ठरवण्यात आलेली आहे.
तुम्ही यावरती बुकिंग कशी करू शकता, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जो नंबर देत आहे त्या मोबाईल नंबरवरती कॉल करून तुम्ही आमच्याकडे बुकिंग देऊ शकता. ही बुकिंग तुम्हाला आमच्या फोनपे नंबरवरती ॲडव्हान्स पैसे पाठवून त्या ठिकाणी करावी लागेल. 19 फेब्रुवारीपर्यंत बुकिंग स्वीकारल्या जातील. 19 फेब्रुवारीला सायंकाळी ह्या बुकिंग बंद केल्या जातील. 20 फेब्रुवारीला आयत्या वेळेवरती जर कोणी त्या ठिकाणी ॲडमिशन मागत असेल तर त्याला ग्रुपमध्ये ॲड केलं जाणार नाही. आता दुसऱ्या विषयाबद्दल बोलूया, ते म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. सिद्ध कुंजिका स्तोत्राची जी तारीख आहे ती ठरवण्यात आलेली आहे 27 फेब्रुवारी 2025, वार गुरुवार. आणि या कुंजिका स्तोत्राच्या दीक्षेचं वैशिष्ट्य असं की अमावस्या काळामध्ये ही दीक्षा दिली जाणार आहे. अमावस्या काळामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेण्याचा, तिचा पठण करण्याचं विशेष असं महत्त्व असतं. त्या ठिकाणी शक्तितत्व हे अधिक प्रमाणामध्ये जागृत होतं आणि लागू होतं. या कारणास्तव या ठिकाणी हेतू पुरस्पर अमावस्या हा दिवस त्या ठिकाणी मी निर्धारित केलेला आहे. तर 27 फेब्रुवारी वार गुरुवार 2027 सायंकाळी 8 ते 9 या वेळेमध्ये थिअरी होईल कुंजिका स्तोत्राची आणि 9 ते 10 या वेळेमध्ये प्रॅक्टिकली दीक्षा दिली जाईल. परंतु हे दोनही तास ऑनलाईन पद्धतीनुसारच तुम्हाला सहज सुलभ पद्धतीने तुमच्या राहत्या घरी बसून सुखसोयीनुसार त्या ठिकाणी जॉईन करता येईल. आता कुंजिका स्तोत्राची जी काही फी आहे ती किती आहे, तर कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षेची फी मी प्रति व्यक्ती 4001 रुपया एवढी ठरवत आहे. याबरोबरच जसं मी सांगितलं, आई महाकाली आणि काळूबाईच्या ऑनलाईन दीक्षेमध्ये जे जे सर्व गुप्त शाबर मंत्र, आसन सिद्धी असेल, माळा सिद्धी असेल, चौकी बंधन असेल, सुरक्षा घेरा असेल, हे सर्व मंत्र कुंजिका स्तोत्राच्या दीक्षाधारकांना सुद्धा देण्यात येणारच आहेत. त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आता काही जणांना असं वाटेल की फी खूप जास्त झाली किंवा प्रचंड वाटते, तर त्याला नाईलाज आहे. कारण सोन्याची किंमत जर आपण पितळेमध्ये केली किंवा लोखंडामध्ये केली तर सोन्याला किंमतच उरणार नाही. या ठिकाणी मी आई काळूबाई आणि महाकालीचा तंत्रोक्त मंत्र साधनेची फी 1100, 1200, 1500, 2000 ठेवली असती. कुंजिका स्तोत्राची फी सुद्धा अशीच नगण्य ठेवली असती. परंतु माझ्या गुरुकुळ परंपरेमधून जे गुप्त शाबर मंत्र, कायड देसी मंत्र मला प्राप्त झालेले आहे ते प्राप्त करण्यासाठी मला दिवसरात्र मेहनत करावी लागली. गुरूंचा मारही खावा लागला, गुरूंच्या शिव्याही खाव्या लागल्या. त्या शिव्या मी आजही खातो. आणि असे प्रचंड त्यावेळेला हाल अपेष्टा सोसत गुरुभक्ती करून ही जी मी विद्या प्राप्त केली, हिची जर त्या ठिकाणी मी फुकट पद्धतीनुसार वाटणी सुरू केली तर तिला शून्य किंमत राहील. यामुळे या ठिकाणी कुंजिका स्तोत्राच्या दीक्षेची फी ही प्रति व्यक्ती 4001 रुपया आणि काळूबाई महाकालीच्या तंत्र साधना मंत्राची फी त्या ठिकाणी 5001 रुपया प्रति व्यक्ती एवढी निर्धारित केलेली आहे. तिच्यामध्ये बदल मात्र होणार नाही.
आता कुंजिका स्तोत्राच्या बद्दल मी असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत याआधी, म्हणजे असंख्य व्हिडिओ नाही बनवले, व्हिडिओ 4 ते 5 बनवले, परंतु त्यामध्ये अगणित अशी माहिती दिली. परंतु तरीसुद्धा एकदा आपण जे नवीन असतील व्हिडिओ बघणारे त्यांच्यासाठी कुंजिका स्तोत्राबद्दल माहिती घेऊया. बघा, कुंजिका स्तोत्र हे रुद्रयामल तंत्रामध्ये डामर तंत्र अंतर्गत आलेलं एक सिद्ध स्तोत्र आहे. त्याचं नावच मुळामध्ये आहे सिद्ध कुंजिका स्तोत्र, म्हणजे ज्याला सिद्ध करण्याची गरज नाही, जे स्वयंसिद्ध आहे, म्हणजे जे गुरुच्या मुखातून विशिष्ट पद्धतीनुसार न्यास करून ग्रहण केलं तर पूर्ण फळ देतं असं ते स्तोत्र आहे. हे शिव आणि पार्वती यांच्या संवादामधून निर्माण झालेलं आहे. यामध्ये भगवान शंकर माता पार्वतीला तिच्या गुप्त रहस्यांबद्दल, तिच्या अवतारांबद्दल आणि अवतारांच्या बीज मंत्रांबद्दल ज्ञान देत आहे. आणि जगदंबेचे बहुतांशी जेवढे काही गुप्त बीज मंत्र असतील या सर्व बीज मंत्रांचा समावेश एकट्या कुंजिका स्तोत्रामध्ये होतो, ज्यामध्ये क्राम क्रीम क्रूम आहे, राम ह्रीम रूम आहे, धाम धीम धूम आहे, पाम पिम पुम आहे, खाम खीम खूम आहे आणि मूळ मायाचं लाम ब्लीम ब्लूम हे बीज सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं. याबरोबरच पृथ्वीच्या आहतनाद आणि अनाहत नादामध्ये विस्तारित झालेल्या आणि विखुरलेल्या असंख्य नादांचं प्रतीक असणारे अनुस्वार बीज सुद्धा कुंजिका स्तोत्रामध्ये येतात. आता हे आहत आणि अनाहत नादाच्या सूक्ष्म रूपाचे बीज कुठले कुठले, तर ते आहे अम कम चम टम तम पम यम शम वीम दोम हे वीम हम क्षम. या बीजांद्वारे पृथ्वीच्या आहत नादाचा ब्रह्मांडाच्या अनाहत नादाशी संपर्क होऊन साधकाला त्या ठिकाणी भैरव योगिनी आणि गुप्त शक्ती यांचं पाठबळ मिळतं आणि जगदंबेच्या बीज मंत्रामुळे आणि तिच्या नामामुळे त्या ठिकाणी जगदंबेची प्रगट शक्ती सुद्धा प्राप्त होते. आतापर्यंत माझ्याकडून अनेक साधकांनी कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा घेतलेली आहे, त्यांना भरपूर प्रमाणामध्ये फायदा सुद्धा झालेला आहे, अनुभव सुद्धा आलेले आहे. या ठिकाणी एक छोटंसं उदाहरण सांगेल आणि या ठिकाणी जास्त काही मला मार्केटिंग करायचं नाहीये, परंतु एक माझ्याकडे आलेला नवयुवक ज्याचं नाव त्या ठिकाणी होतं शुभम इंगळे, राहणारा अमरावती शहर, आणि तुम्ही स्वतः सुद्धा ह्या मुलाशी कॉन्टॅक्ट करून त्याची खात्री करू शकता. शुभमने माझ्याकडून ऑनलाईन कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेतली. शुभमच्या मातोश्रीच्या म्हणजेच मम्मीच्या पायामध्ये असंख्य वेदना राहायच्या, त्यांना पायाने धड चालता येत नसे, अनेक दवाखाने करून ते थकलेले होते. कुंजिका स्तोत्राचा प्रयोग त्यांनी माझ्याकडून दीक्षा घेतल्यानंतर स्वतःच्या आईवर केला. त्या आईला चांगल्यापैकी चालता यायला लागलं, पायाच्या वेदना नाहीशा झाल्या. स्वतः शुभमला अनेक दिव्य शक्तींची दर्शनं घडली, अनेक अप्रगट स्वरूपातील शक्ती त्याच्या ध्यानामध्ये समोर उभ्या राहिल्या. वाईट शक्तींनी स्वतःचं काळं अस्तित्व सुद्धा दाखवलं आणि जगदंबेच्या त्या ठिकाणच्या प्रकाशमय लहरींनी त्या वाईटाचा अंत सुद्धा केला. असे अगणित अनुभव त्या ठिकाणी शुभमला आले आणि शुभम इंगळे यांनी स्वतः अमरावतीवरून देऊळगाव राजाला येऊन माझं दर्शन घेऊन माझी भेट घेतली आणि सांगितलं की सर, फक्त ऑनलाईन कुंजिका स्तोत्रेच्या दीक्षामुळे जर मला एवढे छान अनुभव आले तर प्रत्यक्ष तुमच्या समोर बसून जर मी शिबिर केलं मला किती अनुभव येतील. त्यानंतर त्याने उपासना शिबिर सुद्धा केलं. हा एवढाच एक अनुभव या ठिकाणी मी देईल. बाकी सांगण्यासारखं बरंच काही आहे. जसं की बारामती शहरामध्ये राहणाऱ्या शर्मिष्ठाताई जाधव, ज्या आज माझ्या शिष्य सुद्धा आहे, यांनी सुद्धा पूर्व काळामध्ये कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा घेतली होती. यांना अनेक सूचक स्वप्न व दैवीय दृष्टांत घडत होते, जे कालांतराने शत्रूंनी बांधून, कुलदेवीला बंधन करून, क्षेत्रपाल देवतांना बंधन करून त्यांची दिव्य दृष्टी बंद केलेली होती. त्यांची ती दिव्य दृष्टी त्या ठिकाणी खुल्ली झालेली आहे, त्याही त्यांनी प्रांजळपणे कबूल केलेलं आहे. असे अनेक मला कुंजिका स्तोत्राचे उदाहरणं देता येतील, परंतु ही सर्व माझी कला नसून, लीला नसून त्या जगदंबेची, त्या परमेश्वरीची लीला आहे. मी फक्त मधलं माध्यम आहे. आता ह्या कुंजिका स्तोत्राला आपण डायरेक्ट वाचलं तर चालतं का, असं अनेक जण विचारतात. तर बघा, कोणी पुस्तकातून वाचून, यूट्यूबवरती ऐकून किंवा एखाद्या ग्रंथामधून घेऊन किंवा सप्तशतीमधून जर कुंजिका स्तोत्र वाचत असेल, परंतु योग्य गुरुच्या हाताने त्याची संथा घेतलेली नसेल तर कुंजिका स्तोत्र त्या ठिकाणी 35% एवढंच फळ देतं. पूर्ण त्याला प्रगट स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी योग्य गुरुच्या मुखातून न्यासविधी होणं गरजेचे आहे, बीज स्थापना विधी होणं गरजेची आहे आणि शरीरबंधन विधी करून त्यानंतरच कुंजिका स्तोत्राची दीक्षा जर घेतली तर त्या ठिकाणी त्याचं पूर्ण फळ मिळतं. आणि ही सर्व विधी करून घेण्यासाठी मला 1 ते 1.25 तासाचा वेळ लागतो. कुंजिका स्तोत्राचा उपयोग कसा करायचा, कशा पद्धतीने करायचा, त्याचा उपयोग करून जनकल्याण कसं करायचं हे शिकवण्यासाठी सुद्धा वेळ जातो. या सर्व कारणास्तव त्या ठिकाणी 2 तासांचा वेळ आम्ही कुंजिका स्तोत्राच्या दीक्षेसाठी सुद्धा ठरवलेला आहे. तर कुंजिका स्तोत्राची तारीख आहे 27 फेब्रुवारी, वार गुरुवार, तिथी अमावस्या 2025 आणि फी आहे 4001 रुपया. तर या ठिकाणी मी मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच आहे, परंतु या ठिकाणी ज्यांना लिहिता वाचता येत नसेल त्यांच्यासाठी मी देवनागरी लिपीमध्ये आणि इंग्रजीमध्ये सुद्धा हा मोबाईल नंबर या ठिकाणी सांगतो, तो तुम्ही त्या ठिकाणी नोट करून घेऊ शकता. बुकिंगसाठी मोबाईल नंबर आहे 7385867468. मराठीमध्ये सांगायचं झाल्यास 7385867468. अंकांमध्ये सांगायचं झाल्यास 7385867468. आणि या ठिकाणी कॉल उचलणारे आपले सेवेकरी आहेत उदयकुमार होनमाने सर, आणि हे या ठिकाणी कॉल उचलून तुम्हाला तारीखसुद्धा देतील आणि त्या ठिकाणी कुठल्या मोबाईल नंबरवरती पेमेंट करायचं ते सुद्धा कळवतील, वेळप्रसंगी स्कॅनरसुद्धा पाठवतील. कुंजिका स्तोत्राच्या दीक्षेसाठी कुठलं कुठलं साहित्य पाहिजे, कुठल्या कुठल्या वस्तू तुम्हाला जवळ हव्या लागतील, कुठले कपडे घालायचे, किती वाजता तयार राहायचं, ट्रायल कसं होणार, ते कुठल्या माध्यमातून होणार, हे सर्व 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 माहिती ते तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवतील सुद्धा, कॉलवर सांगतील सुद्धा. तर ज्यांना इच्छुकांनी या ठिकाणी आमच्याशी संपर्क साधावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.